नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित पहिली गणित विषयाचा अध्ययन निष्पत्तीनुसार कृती आराखडा पाहणार आहोत. तर पहा, अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1, अध्ययन निष्पत्ती विधान. 1 ते 20 पर्यंतच्या संख्यावर कृती करतात. पाठ्यघटकाचे नाव, 1 ते 20 संख्यांची ओळख, वाचन व लेखन. अध्ययन निष्पत्ती कृती उपक्रम, मोजा व लिहा, गणित पेटी, उलटसुलट वाचन, कमी जास्त, एकत्र करणे, दशक सुटे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2, वस्तूंचा आकार आणि लहान मोठेपणा यानुसार वस्तूंचे वर्गीकरण करतात. पाठ्यघटक लहान मोठा, मागे पुढे, वर खाली, आधी नंतर. कृती उपक्रम, चित्रे, परिसरातील वस्तू, वस्तूंचे गट, गणित पेटी. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 3, वस्तूंच्या चित्रांच्या किंवा चिन्हांच्या साहाय्याने 20 पर्यंतच्या संख्यांची नावे म्हणतात आणि मोजतात. पाठ्यघटक 1 ते 20 संख्यांची ओळख, वाचन व लेखन. कृती उपक्रम, दशकाची ओळख, दशक सुटे, वस्तूंचा वापर, संख्या कार्ड, अक्षर कार्ड. चौथी अध्ययन निष्पत्ती, 1 ते 9 अंकांचा वापर करून वस्तू मोजतात. 1 ते 9 अंकांची ओळख, वाचन व लेखन. कृती आणि उपक्रम आहेत अंक कार्ड, वस्तूंचा संच, बोटांचा वापर, मोजा व लिहा. त्यानंतर अध्ययन निष्पत्ती क्रमांक 5 या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 20 पर्यंतच्या संख्यांची तुलना करतात. उदाहरण, वर्गातील मुले आणि मुली यापैकी कोणाची संख्या जास्त आहे हे सांगतात. पाठ्यघटकाचे नाव कमी जास्त, लहान मोठा, एकास एक संगती. कृती उपक्रम, संख्या कार्डे, वस्तूंचा संच, चित्र व संख्या, गणित पेटी, जादुई पिटारा. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 6, दैनंदिन व्यवहारात बेरीज वजाबाकीसाठी 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचा वापर करतात. पाठ्यघटक चला बेरीज करूया, चला वजाबाकी शिकू. कृती उपक्रम एकत्र करणे, बेरीज गाडी, वस्तूंचा वापर, गाण्यातून वजाबाकी. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7, वस्तू वापरून 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरजांची रचना करतात. उदाहरण 3 अधिक 3 हे उदाहरण 3च्या पुढे 3 पायऱ्या मोजून 3 अधिक 3 6 असा निष्कर्ष काढतात. पाठ्यघटक चला बेरीज करूया. कृती व उपक्रम वस्तुसमूह, संख्या कार्डे, संख्यापट्टी, बेरीज उडी, खेळातून बेरीज, गणित पेटी.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 8, वस्तू वापरून 1 ते 9 अंकांच्या मदतीने वजाबाकी करतात. उदाहरण, 9 वस्तूंच्या समूहातून 3 वस्तू बाजूला काढतात आणि उरलेल्या वस्तू मोजून 9 वजा 3 बरोबर 6 असा निष्कर्ष काढतात. चला वजाबाकी शिकू. वजाबाकी संकल्पना, कमी करणे, वस्तूंचा संच व गणितपेटी. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 9, दैनंदिन जीवनातील 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरीज वजाबाकीवर आधारित प्रश्न सोडवितात. बेरीज वजाबाकी शाब्दिक उदाहरणे, नाणी व नोटा. कृती आणि उपक्रम आहेत दुकानदाराची भेट, अभिरूप बाजार, व्यापार खेळ, नाणी व नोटा. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 10, 99 पर्यंतच्या संख्या ओळखतात आणि अंकात लिहितात. 1 ते 9 संख्यांची ओळख, वाचन व लेखन, संख्या कार्डे, संख्यांची नावे कार्ड तक्ता, उलट वाचन. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 11, आकार, वस्तू, संख्यांमधील आकृतीबंधांचे निरीक्षण करतात, आकृतीबंधांचा विस्तार करतात आणि निर्मिती करतात. पाठ्यघटक आहे आकृतीबंध, कृती उपक्रम, साडी डिझाईन, रांगोळ्या, गणितपेटी, पाना फुलांची सजावट. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 12, चित्रे, अंक वापरून माहिती गोळा करतात, नोंद करतात आणि चित्रे पाहून सोप्या माहितीचा अर्थ लावतात. पाठ्यघटक आकार ओळख, कृती व उपक्रम जादुई पिटारा, काडेपेटीपासून आकार, गणितीय रांगोळ्या. शेवटची अध्ययन निष्पत्ती आहे 13वी, शून्य ही संकल्पना समजून घेतात. पाठ्यघटक आहे शून्याची ओळख, वाचन, लेखन आणि कृती उपक्रम आहेत वस्तूंचा संच आणि गणितपेटी. ओके, तर पहिली भाषा विषयाची अध्ययन निष्पत्ती आराखडा अपलोड आहे. ती चौथी आणि पाचवी सर्व विषयांचे कृती आराखडे अपलोड आहेत. जर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.